आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आगीतून सुटून फुफाट्यात सापडलो. आधी दुर्गम वनात भटकत होतो, आता इथे सागराच्या लाटा मोजत आहोत.
असं वाटतंय की सीतामातेचा शोध घेऊन परतायचं यश विधात्यानं आपल्या भाग्यात लिहिलं नसावं.
वानरराज सुग्रीवाने सीतामातेचा शोध लावून परतण्यासाठी पूर्ण एक महिन्याचा वेळ दिला होता. एक महिना तर असाच निघून गेला, पण अजूनपर्यंत तरी काहीच माहिती आपल्या हाती नाही आली.
वाटतं या अंधाऱ्या विहिरीत आपण गोते खात आहोत.
राजाज्ञेचं पालन केल्याशिवाय आपण निराशेनं परत गेलो तर अपराधी समजले जाऊ, मृत्यूदंडास पात्र होऊ.
मग आम्ही सगळ्यांनी काय करायचं? मग आम्ही सगळ्यांनी काय करायचं?
मी तर निश्चय केलाय. मी आपल्या सर्वांचा नेता म्हणून पाठवलो गेलो होतो. मी या अभियानात हरलो. हरलेल्या नेत्याचं परतणं धिक्कारणीय आहे. त्या अपमानाबद्दल इथंच उपोषण करून प्राण देणं मी उत्तम समजतो. मी इथेच प्राणांतिक उपोषण करून प्राण सोडून देईन. आपणा सर्व गुरुजनांना माझा अंतिम प्रणाम. आपल्या सर्वांना मी अंतिम आदेश देतोय. जांबुवंतजी आणि महावीर हनुमानासोबत आपण सर्व परत किष्किंधेला परत जावं. हे कसं शक्य आहे युवराज अंगद?
हे कसं शक्य आहे युवराज अंगद?
हनुमानजी, आपण या सर्वांना समजवा आणि आपल्याबरोबर घेऊन जा.
असंभव. युवराज अंगद, या अभियानात तुझ्या नेतृत्वाखाली आपण सर्व सोबत आलो आहोत. त्यात आपल्या सर्वांचे जे काही होईल सर्वांचं सारखंच होईल. प्रत्येक गोष्टीत तुमच्या बरोबर राहणं आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे.
हा हनुमान, आपण सर्व कुमार अंगद बरोबर या आनंद सिंधूच्या पावन किनारी प्राणांतिक उपोषण करूया.
आपल्याला अनुमती देणं फार कठीण आहे मुनिवर. आपल्याच कृपेने आज रघुवंशाच्या कीर्तीवर चार चांद लागलेत. आम्हाला तर वाटलं होतं की आपण आम्हाला आपल्या चरणांपासून दूर नाही करणार. जर आमच्याकडून काही चुकभूल झाली असेल तर आपण उदारपणाने क्षमा कराल, परंतु अयोध्या सोडून नाही जाणार.
मुनिवर, आता ही अयोध्या आपली आहे. मला, माझ्या मुलांना, समस्त परिवाराला आपलं सेवक मानून इथे राहण्याची कृपा करावी. राजन, आपण आमच्या चारी बाजूला आपल्या निश्चल प्रेमाचं सुंदर जाळं पसरवत आहात. त्यामुळे आमच्या मनामध्ये मोहमय दुर्बलता येऊ लागली आहे. त्यामुळे हीच वेळ आहे की आम्हाला ममतेचं हे बंधन तोडून टाकलं पाहिजे. जेव्हा एक कर्तव्य सफलतापूर्वक पूर्ण होऊन जाईल तेव्हा मनुष्य भावी कर्तव्यपथावर पुढे जातो. थोड्या वेळासाठी जरी या सफलतेच्या मायेमध्ये फसला तर माया त्याला पकडून ठेवते. ब्रह्मर्षी, जर आपणच या जाळ्यात फसलात तर आमच्यासारख्या सामान्य माणसाचं काय होईल? आपण तर ती महान विभूती आहात जिने आपल्या तपोबळाने आमचे पूर्वज महाराज त्रिशंकूंसाठी अंतरिक्षात एक नवा स्वर्ग निर्माण केला होता. आमच्या मोठेपणाचं वर्णन तर तू करतोयस राजन, पण आमचे पतनाचे ते क्षण लक्षात नाही येत जेव्हा मेनकेच्या आसक्तीतील मोहजाळात फसवून इंद्राने आमचे तपोबलही नाहीसं करून टाकलं होतं. माझी कहाणी मोठी शिकवण आहे राजन. सिद्धीच्या शिखरावर पोचल्यावर सुद्धा माणसाने सावधान राहायला हवं, नाहीतर एखादी चूक त्याची हजारो वर्षांची तपस्या मोहाच्या छोट्याशा क्षणानेही नष्ट करून टाकते. तेच आमच्या बाबतीत झालं. जेव्हा मेनका इंद्राच्या आज्ञेवरून माझा तपोभंग करण्यासाठी पृथ्वीलोकी आली, त्यावेळी मी माझ्या तपोबलाने, तेजाने, दिव्य बळाने पूर्णसिद्ध झालो होतो. आणि याच कारणाने आमच्यामध्ये खूप अहंकार निर्माण झाला की आमच्याहून मोठा कोणी नाही.
इतक्या मोठ्या अहंकाराचा एका स्त्रीच्या खोट्या हावभावानी थोड्याच वेळात चोळामोळा करून टाकला. आम्हाला सर्व काही समजत असूनही स्त्रीच्या शरीराच्या मोहामध्ये फसलो आणि त्या एका क्षणातच आमच्या तपाचे सारे तेज नाहीसे झाले. माया मोठी वैरीण आहे राजन, ती अनेक रूपात माणसाला फसवते. ज्या वेळेबद्दल तू बोलतो आहेस त्या मायेने आमच्या अहंकाराला वश केलं. इतकंच काय, गुरुतुल्य महर्षी वसिष्ठ देवसुद्धा ज्यांना वंदन करतात त्यांच्यावर सुद्धा आपल्या शक्तीचा दुरुपयोग करण्याची मूर्खता आम्ही करून बसलो. परंतु या क्षमामूर्तीची अनुकंपा आणि दयेमुळेच आम्ही त्या मायाजालातून वाचलो. आज पुन्हा आम्हाला आपल्या अपार स्नेहाच्या रूपात त्याच मायेचं मोहजाल दिसत आहे. आमचं मायेचं मोहजाल नाहीये प्रभू. आम्हाला तर श्रीचरणांची पूजा करायची आहे. केवळ भावनांचा नैवेद्य आहे आमचा. हा भावनांचा नैवेद्यच तर मोहांचं जाळं आहे राजन. शास्त्र सांगतं की मनुष्य जेव्हा आपली सांसारिक कर्तव्ये पुरी करतो तेव्हा त्याने आपला पुत्र, पत्नी, मित्र या परिवाराच्या भावनांची बंधने योग्य समयी स्वतःच तोडून आपल्या आध्यात्मिक उन्नतीकडे वाटचाल करावी. जर हा दिवस चुकला तर त्याला केवळ मृत्यूच्याच समयी ज्ञात होईल. आणि म्हणूनच उत्तम हेच आहे की त्याने स्वतःच जागं व्हावं. महामुनी वसिष्ठ, आता आम्हाला आज्ञा द्यावी.
मुनिवर, आपल्या इथे राहण्याने जो आध्यात्मिक प्रकाश चारी बाजूला पसरलेला असतो त्यापासून वंचित व्हायला आमचं मन नाही तयार होत. तरीही साधू आणि नदीचं थांबणं उचित नाही होत. म्हणून राजन, आम्ही विश्वामित्रजींच्या बोलण्याचं समर्थन करतो.
आपण दोघेही गुरुजन आहात. आपली आज्ञा शिरोधार्य राहील आमच्यासाठी. गुरुदेव, आर्य सुमंत्राला सांगून आपण ब्रह्मर्षीच्या प्रस्थानाची व्यवस्था करावी. कल्याणमस्तू.
निर्मळ जलही आहे आणि स्वादिष्ट फळही.
आता तर भुकेमुळे राहत नाहीये. आंबे अन्नपूर्णा आईचा विजय असो.
थांबा थांबा. भूक आणि तहानेने तुमची व्याकुळता मी नीट समजू शकतो आहे, परंतु प्रत्येक चमकणारी वस्तू सोनं नसते. हे अद्भुत चमत्कारपूर्ण स्थळ मायावीही असू शकते किंवा कुठली दैवी संपत्ती. म्हणून कसलाही विचार न करता, न समजता जल आणि अन्नावर तुटून पडणं उचित नाही.
जांबुवन ठीक सांगत आहेत. उतावळेपणाचा परिणाम प्रतिकूलही होऊ शकतो.
परंतु या हिरव्यागार सुंदर स्थळी कोणी अशी व्यक्ती दिसतच नाही ज्याची परवानगी घेऊन तहान भुकेनं आमचे व्याकुळ साथी प्राणांचं रक्षण करतील.
म्हणूनच आणखी अधिक शंका येते युवराज अंगद. निसर्गाच्या सर्व प्रकारच्या प्राणदायिनी संपदेने भरपूर हे स्थळ निर्जन का आहे?
ओम नमो नारायणाय. ओम नमो नारायणाय. ओम नमो नारायणाय.
जांबुवनजी, हनुमानजी, त्या पहा, याच इथल्या स्वामिनी असल्या पाहिजेत.
सावधान, पुढे येऊ नका, नाहीतर तपोबलाने सर्वांना भस्म करून टाकीन. ओ हनुमान, जांबुवंत, नील, नल, अंगद, किष्किंधाचे वीर वानरदल, तहान भुकेने व्याकुळ इथे निघून आलात?
महामानवी, सर्वव्यापिनी, हे तपस्विनी, आपण सत्य जाणलेत. तपोबलाने आम्हाला ओळखलंच सुद्धा. हे महादेवी, आपला परिचय देण्याची कृपा करावी. आपण कोण आहात? भूतलावर हे भव्य शस्य श्यामल विराट विवर कोणाचं आहे?
हे वानर श्रेष्ठ हनुमान, वृक्षराज जांबुवंत, माझं नाव स्वयंप्रभा. माया विशारद महातेजस्विनमयीने आपल्या मायेच्या प्रभावाने हे समस्त सुवर्णमय सुरम्य वनाची निर्मिती केली होती. दानवराज मय हिमा नावाच्या एका अप्सरेवर लुब्ध झाला. देवेश्वर इंद्राने आपल्या वज्राने दानवराजमयला पळवून लावलं. त्यानंतर ब्रह्मदेवाने हे भूतलावर असलेले दिव्य विवर हिमाला देऊन टाकलं. हिमाने या स्थानाच्या रक्षणाचा भार माझ्यावर टाकला. या दुर्गम स्थानावर येण्याचं साहस कोणी नाही करू शकत आणि आल्यावर कोणी जिवंत नाही परतू शकत. परंतु तुमच्या आगमनाचा उद्देश अत्यंत उत्तम श्रेष्ठतम आहे. श्रीरामप्रभूंची सेवा करणाऱ्याला कोणतेही विघ्न येऊच शकत नाही.
तरीही बऱ्याच दिवसांपासून आम्ही सर्व दक्षिण दिशेला भटकत राहिलो आहोत, परंतु रावणाच्या राज्याचा काही सुगावा नाही लागत आहे.
आता दक्षिण दिशेला समुद्राच्या आत शोध घ्यायचा आहे. काय माहीत विधात्याला काय स्वीकार आहे. माता सीतेला श्रीरामांना भेटवण्याची प्रतिज्ञा आमच्या महाराज सुग्रीवांनी केली आहे. त्यांना शोधण्याचा संकल्प आम्ही सोडला आहे. जर तो पूर्ण नाही करू शकलो तर याच वनांमध्ये आम्ही सर्व आपले प्राण अर्पण करून देऊ. कार्यसिद्धीची उत्कंठा आणि तहान भुकेच्या व्याकुळतेने या गुंफेत शिरलो तर खरं, पण आता बाहेर पडणं कठीण आहे असं दिसतंय. महाराज सुग्रीवानी माता सीतेच्या शोधासाठी जो अवधी ठरवला होता, हळूहळू तोही संपत चालला आहे. हे धर्मचारिणी, कृपा करून या गुंफेच्या बाहेर जाण्याचा मार्ग सोपा करावा.
हे श्रेष्ठ वानरदल, श्रीरामांच्या कार्यासाठी तुमची समर्पण भावना, तुमचा उत्साह, निष्ठा पाहून मी अत्यंत प्रसन्न आहे. मी देवी सीतेपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हा सर्वांची मदत करेन.
माता, काय आपण सत्य सांगत आहात?
हो वत्सा, आता सगळे आपले डोळे बंद करा.
मी तुला महासागराच्या किनाऱ्यापर्यंत घेऊन आले. इथून देवी सीतेपर्यंत पोहोचण्यासाठी तुला महासागर पार करावा लागेल. तेव्हा तुला सीतेचा ठिकाणा समजेल. ईश्वर तुझी ही योजना सफल करो. आता मला बद्रिकाश्रमी जायचंय. कल्याणमस्तू.